चा भस्म करेल. तर त्या भस्मासुराचा वध करण्यासाठी शेवटी विष्णूला मोहिनीचं रूप घ्यावं लागलं. आणि मोहिनी म्हणजे काय होती? स्त्रीच होती. सो आता आपल्याला या भस्मासुराचा वध करायचा आहे किंवा त्यांचा नायनाट करायचा आहे, तर या सगळ्या मोहिनी ज्या आहेत, सगळ्या ज्या शक्ती आहेत आपल्या कल्याण लोकसभेमधल्या, त्यांना कामाला लागायला लागेल. आणि बरोबर बंधू आहेतच आपले.
पहिली गोष्ट म्हणजे मला असं वाटतं स्वतः श्रीकांत शिंदेंनी सांगितलं की माझी उमेदवारी अजून जाहीरच झाली नाही असं त्यांनी सांगितलं. त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना आधी विचारा उमेदवार आहे का त्यांचा इथे कल्याण लोकसभेमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे सगळे शिवसैनिक कामाला कधीचेच लागले जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची. आणि आज जो उत्साह दिसतोय तो मला जो उत्साह मिळतोय तो या सगळ्या लोकांमधनं ही एनर्जी मिळते. आज ज्या ज्या ठिकाणी मी गेले, दातिवलीला गेले, बेडेकर नगरमध्ये गेले, आमच्या मुंडे साहेबांच्या शाखेमध्ये, आता इथे ज्योती पाटलांच्या शाखेमध्ये आले, सगळ्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोक प्रतिसाद देतात आहे आणि स्वागत करतात आहे. मला असं वाटतं लोकांमध्ये एक नवीन बदलाचे वारे वाहतात आहे आणि यावेळेला कल्याण लोकसभेमध्ये नक्की बदल घडणार. यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये जाणार.
मॅडम, दिवेकरांना काय संदेश द्याल?
नाही, दिवेकरांची ज्या समस्या आहेत ना त्याबद्दल आमचे इथले जे कार्यकर्ते आहेत ते बोलतातच आहेत, परंतु दिव्याला नेहमीच दुर्लक्षित असं ठेवलेलं आहे. दिवा अवास्तव वाढतंय, विचित्रपणे वाढतंय, जे काही वाढतंय पण लोकसंख्या येते, लोकं राहतात आहे, लोकं राहतात आहे, तिथे सुविधा सोयी सुविधा तुम्हाला दिल्या पाहिजेत. परंतु खासदार फक्त मतं मागायला इथे आलेले आहेत. दहा वर्षात त्यांनी इथे दिव्याचा विकास केलेला नाही, दिव्याकडे डुंकूनही बघितलेलं नाही आहे. त्यांचे जे जे नगरसेवक होते त्यांनीही बघितलेलं नाही आहे. दिवा वाढतंय, लोकांच्या असुविधांचा इथे कळस झालेला आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत म्हणजे, परंतु या सगळ्यांकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही आहे.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कल्याण लोकसभेसाठी महिला उमेदवारी दिली आहे आणि त्या म्हणजे आमच्या वैशाली दरेकर मॅडम. महिलांचे अनेक प्रश्न आहेत आणि गेल्या दहा वर्षात महिलांना अनेक त्रास सहन करावा लागतो. महिलांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे आणि महिलांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आमच्या दरेकर मॅडम रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यांना भरघोस मतांनी विजय करून ही मशाल संसदेत पोचली पाहिजे.